अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. येत्या 23 मेला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेले आहेत बुद्ध पौर्णिमा. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला गौतम बुद्धांचा जन्म झाला असं म्हटलं जातं. तसेच या दिवशी भगवान बुद्धांनाही आत्मज्ञान प्राप्त झाले होते आणि म्हणूनच हा दिवस अतिशय शुभ आणि फलदायी मानला जातो. हिंदू धर्माचे लोक गौतम बुद्धांना भगवान विष्णूंचा अवतार मानतात. 2024मध्ये बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभ संयोग घडत आहे. या शुभ संयोगामध्येच तुम्ही कोणतेही काम करू शकता. हा दिवस कोणतेही काम करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. सोबतच या दिवशी गुरु, शुक्र आणि सूर्य वृषभ राशीत असल्यामुळे त्रिग्रही योग जो आहे तर तो तयार होत आहे. गुरु आणि सूर्याच्या संयोगामुळे या दिवशी गुरु आदित्य योगही आहे. या योगाशिवाय गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगही या दिवशी घडणार आहे. त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी तुमच्यासाठी खूप फायदेशीर देखील ठरणार आहे. त्याचबरोबर या दिवशी बघा, आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचं देखील आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे 5 उपाय सांगणार आहे. आपल्याला या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी या 5 पैकी जमेल तो एक उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. उपाय केल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि पुढील 33 वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा आपल्याला कमी पडणार नाही. असे हे 5 उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. येत्या 23 मेला म्हणजे गुरुवारी जी पौर्णिमा आलेली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, कारण पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. त्याचबरोबर या दिवशी guruvar आहे, गुरुवारी आपण भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करत असतो. यामुळे आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची एकत्रित पूजा करायची आहे. तर बघा, तुम्हाला पहिला उपाय हा करायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी असेल, पैशाला पैसा लागत नसेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये किंवा इतर कुठल्या कारणांमध्ये पैसा हा निघून जात असेल, घरामध्ये पैसा हा शिल्लक राहत नसेल, यामुळे सतत पैशांच्या अडचण येत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की येत्या या बुद्ध पौर्णिमेला करून पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक गुळाचा खडा तुम्हाला टाकायचा आहे आणि हे पाणी घेऊन सोबतच तुम्हाला थोडीशी साखर आणि रवा जो आहे तर तो तुम्हाला एकत्रित मिक्स करायचा आहे.
किंवा तुम्ही फक्त साखर घेतली तरीही चालेल. तर तुम्हाला या सगळ्या वस्तू घेऊन जायचं आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी. बघा, धार्मिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी, धनाची लक्ष्मी पिंपळाच्या झाडावरती वास करते. आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी या पिंपळाच्या झाडाखाली हा उपाय जर केला तर बघा, माता लक्ष्मीची कृपा जी आहे तर ती तुमच्यावरती वर्षाव करते आणि आपली झोळी जी आहे तर ती संपत्तीने भरून टाकते. यामुळे आपल्याकडे धनसंपत्ती, पैसा हा कायम टिकून राहते. लक्ष्मी आपल्या घराकडे आणि आपल्याकडे आकर्षित होते. म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर ते पाणी तुम्ही घेऊन गेलेले आहे तर ते पाणी त्या पिंपळ वृक्षाच्या मुळांना अर्पण करा आणि जो रवा आणि साखर तुम्ही मिक्स करून घेतलेली आहेत तर ते तुम्हाला त्या झाडाखाली चहूबाजूने असं टाकून द्यायचं आहे, जेणेकरून तिथे असणाऱ्या मुंग्या ज्या आहेत तर ते गोड पदार्थ जो आहे तर ते खाऊ लागतील. गोड पदार्थाने आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होते. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षावरती माता लक्ष्मी वास करत असते आणि जेव्हा आपण हा उपाय करतो तेव्हा लक्ष्मी स्वतःहून आपल्याकडे आकर्षित होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही फक्त साखर घेऊन गेले तरीही चालेल. साखर देखील तुम्ही त्या झाडाखाली टाकू शकतात. असं म्हणतात की बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षाखाली एखादा गोडाचा पदार्थ ठेवावा, जेणेकरून लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी चंद्रपूजेला सुद्धा खूप महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी दुधामध्ये साखर आणि तांदूळ तुम्हाला मिक्स करून चंद्राला अर्घ अर्पण करायचं आहे. हे अर्घ अर्पण करताना ओम ऐं क्लीम सोमाय नमः या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. या उपायाने तुमच्या आर्थिक समस्या या सुटतात व कौटुंबिक जीवनामध्ये स्थिरता येते. कौटुंबिक जीवनातील जे वाद असेल, विवाद असेल किंवा काही अडचणी असेल तर त्या देखील दूर होतात. आणि बघा, हा उपाय केल्याने मानसिकदृष्ट्याही आपण मजबूत बनत असतो. यामुळे तुम्ही हा उपाय देखील एक करू शकता. हा उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या रात्री करायचा आहे आणि पहिला उपाय जो सांगितला तो देखील तुम्हाला सायंकाळ होण्याच्या अगोदर करायचा आहे. म्हणजे प्रदोषकाळी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही सकाळी सकाळी देखील हा उपाय करू शकता. तसेच तुम्हाला पुढचा उपाय देखील लक्ष्मी प्राप्तीसाठीच करायचा आहे. जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, तुमच्याकडे बघा पैसा हा तुम्हाला जमवता येत नसेल, म्हणजे पैसा तुम्हाला सेव्हिंग करता येत नसेल, तुमच्यावर कर्जाचा बोजा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी 11 कवड्या घ्यायच्या आहेत आणि या 11 कवड्या तुम्हाला माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि लक्ष्मीला हळदीचा टिळक लावायचा आहे आणि त्यानंतर विधीनुसार लक्ष्मीची तुम्हाला पूजा करायची आहे.
लक्ष्मी मातेची पूजा केल्यानंतर ना तुम्हाला या कवड्या ज्या आहेत तर त्या एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला या कवड्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. असं मानले जाते की हा उपाय केल्याने तुम्हाला पैशासंबंधित प्रत्येक समस्या जी आहे तर ती दूर होण्यास सुरुवात होते आणि धनामध्ये वाढ होते. यामुळे तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो नक्की करून पहा. हा उपायसुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या कुंडलीमध्ये चंद्राची स्थिती ही जर चांगली नसेल, तुमच्या आईशी संबंधित तुमचे संबंध जे आहेत तर ते चांगले नसेल, आईचे आणि मुलाचे सतत वाद होत असेल, जीवनामध्ये काही मतभेद असतील, तुम्हाला काही मानसिक समस्या जर असेल तर तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये किमान 15 मिनिटं तुम्हाला बसायचं आहे आणि या चंद्रप्रकाशामध्ये बसल्यानंतर ना भगवान शिवशंकरांचं तुम्हाला ध्यान करायचं आहे. असं केल्याने तुमच्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. तर बघा, तुम्हाला हे जे 5 उपाय सांगितले तर हे 5 उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. कारण बघा, यावेळी जी बुद्ध पौर्णिमा आलेली आहे तर या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शिवयोग असेल आणि शिवयोगामध्ये ध्यान आणि योग केल्याने तुमची बदललेली शक्ती जी आहे तर ती जागृत होते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी योग आणि ध्यान केल्याने बघा तुम्हाला विशेष लाभ हा मिळत असतो. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शिवयोगामध्ये योग आणि ध्यान केल्याने तुमचे विचार हे अधिक तीक्ष्ण होऊ लागतात. तसेच तुमच्या ज्ञानाचे डोळे जे आहेत तर ते उघडू शकतात आणि तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकतात. यामुळे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे उपाय नक्की करा. हा बुद्ध पौर्णिमाचा दिवस खूप चांगल्या प्रकारे घालवा. वाईट विचार करू नका, सकारात्मक विचार करा, चांगले विचार करा, चांगल्या गोष्टी करा, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.